फुलांमध्ये फुलजसं ते गुलाबाचं, फुलांमध्ये फुलजसं ते गुलाबाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं. फुलामध्ये फुलजसं ते गुलाबाचं, फुलामध्ये फुलजसं ते गुलाबाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं. राम प्रहरी पूजिते मी विठू माऊलीला, राम प्रहरी पूजिते मी विठू माऊलीला. चंदनाचा शोभे टिळा विठूच्या भाडाला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या भाडाला, चंदनाचा टिळा शोभे विठूच्या भाडाला. तुझ्या विना नाही कोणी मला मायेचं, तुझ्या विना कोणी नाही मला मायेचं, तुझ्या विना कोणी नाही मला मायेचं. वेड मला लागल या, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं. आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी, आषाढीची नित्यवारी आहे पंढरपुरी. नित्यकृपा राहो देवा माया भक्तावरी, नित्यकृपा राहो देवा माया भक्तावरी. त्याच्यामुळे दिसबाई आलं भाग्याचं, त्याच्यामुळे दिसबाई आलं भाग्याचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं. माय रुक्मिणी दर्शन देई जनाची माऊली, दीन दुःखी भक्ताच्या हो नवसाला पावली, दीन दुःखी भक्ताच्या हो नवसाला पावली. मुखामध्ये तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, मुखामध्ये तीर्थ घेऊ चंद्रभागेचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं.
फुलांमध्ये फुलजसं ते गुलाबाचं, फुलामध्ये फुलजसं ते गुलाबाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं, वेड मला लागल या पांडुरंगाचं.